नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जिल्ह्यात वाढत असलेल्या मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सिकंदर वर्धन यांच्या पथकाने उल्लेखलेल्या दोन संशयित इसमांना पथकाने ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान त्यांच्याजवळील गोणपाटात सोन्याचे दागिने तसेच चांदी, पितळ, तांब्याची भांडी आढळून आली. संशयितांनी आपली नावे अक्षय अर्जुन मोरे, वय वर्ष 28, राहणार गांधीलवाडी, अमणापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली आणि दोन संभाजी राजाराम जाधव, वय वर्ष 30, राहणार विकास कारखाना, पलूस, जिल्हा सांगली अशी सांगितली. सखोल चौकशीत आरोपींनी सांगली शहर, शिरोळ आणि रत्नागिरी येथील बंद घरे तसेच मंदिरांमध्ये चोरी झाल्याची कबुली दिली. पोलीस अभिलेख तपासणी दरम्यान संबंधित ठिकाणी घरफोडी आणि मंदिर चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. आरोपींकडून मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने, पितळ आणि तांब्याची भांडी तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल पंचांसमक्ष जप्त करण्यात आली आहे. दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्यावर अशाच स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस करत आहेत.